श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे नामस्मरण कसे करावे, 3 दिवसात फरक जाणवेल. 3 दिवसात आपली उपासना कशी साध्य करायची, ज्याने की आपल्याला 3 दिवसात फरक जाणवायला लागेल. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. अर्थात ज्या गोष्टी आपल्याला अशक्य वाटतात त्या देखील सतत प्रयत्नाने आणि अभ्यासाने शक्य होतात. उपासनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर सुरुवातीला मन स्थिर होणे कठीण वाटते, पण अभ्यासाने ते साध्य होतात. जर 3 दिवसात नामस्मरण करत असाल तर हा अभंग तुमच्याकरता आहे. आलसिये ठाव नाही रे विठ्ठली, अभ्यासाचा बळी तोची एक, तुका म्हणे अभ्यासाची झाले योगी यांचे बळे देवपण. अर्थात परमेश्वराच्या दरबारात आळशी माणसाला स्थान नाही. जो माणूस चिकाटीने नामस्मरण आणि साधना करतो त्यालाच भगवंताची प्राप्ती होते. मोठे मोठे योगी देखील सतत साधनामुळे आणि अभ्यासाने देवपण प्राप्त करू शकले. हा अभंग जो आपण ऐकला आहे, हा अभंग आपल्याला 2 गोष्टी नक्कीच शिकवतो. पहिली गोष्ट आपल्याला शिकवतो चिकाटी. सुरुवातीला मन विचलित होईल, पण अभ्यास सोडू नका. मन विचलित झालं तरी आपला ध्येय आपल्याला साधायचा आहे. आळस सोडा. दुसरी गोष्ट आपल्याला शिकवतोय, उपासना करताना शरीराचा आणि मनाचा आळस झटकून पूर्ण श्रद्धेने बसा. कारण की जेव्हा उपासना करायला बसतो कोणताही संकल्प घेऊन, आपल्याला नक्कीच आळस येतो. म्हणून या 2 गोष्टी आपल्याला नक्कीच मनामध्ये ठेवायचं आहे, एक चिकाटी आणि दुसरा आळस. उपासनेचं फळ म्हणजे काय? न कळे ते कळे, न मिळे ते मिळे. म्हणजे आजवर जे समजलं नाही ते आपल्याला समजायला लागेल आणि जे कधी मिळाले नाही ते आपल्याला मिळू लागेल. आणि सगळ्यात पहिले आपल्याला जे मिळाले ते आहे शांती आणि समाधान. जेव्हा 3 दिवस उपासनाचे संकल्प घेत असो तर स्वामींची उपासना करत असाल तर हा अभंग ध्यान म्हणून वापरला जातो. अर्थ पण समजा या अभंगचा.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकाळा लोपल्या प्रभा. अर्थात माझा स्वामी राया इतका देखणा आहे की त्याच्या तेजापुढे, जे तेज आहे त्याच्यापुढे सूर्य आणि चंद्राचा प्रकाश सुद्धा फिका पडतो. कस्तुरी टिळक मळी लल्लाटी, हिरा झळके कंठी कौस्तुभमणी. त्याच्या कपाळावर कस्तुरीचा टिळा आहे आणि गळ्यात रुद्राक्ष आहे. कुंडले श्रवणी डोलती, कासे सोनसळा मिरवळा. तेजस्वी रूप, कानात कुंडले डोलत आहे आणि पिवळा पितांबर नेसला आहे. हेच ते ध्यान रूप आपल्याला डोळ्यासमोर स्वामींचे आणायचे आहे. जेव्हा तुम्ही ध्यान करायला बसाले तेव्हा स्वामींचं तेजस्वी रूप हा अभंग म्हणून कल्पना नाही, सचेतन रूप आपल्याला स्वामींचं आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे, स्वामींचं तेजस्वी रूप. आणि त्या स्वरूपात आपल्याला ध्यान स्वरूप व्हायचं आहे, म्हणजे त्यांच्या स्वरूपामध्ये आपल्या आपला विलीन करून घ्यायचं आहे. या अभंग अनुसार त्यांचे शांत स्मित सुद्धा आपल्या डोळ्यासमोर आणा. जेव्हा आपण देवाच्या रूपावर प्रेम करतो ना, तेव्हा नामस्मरण करताना मन बिलकुल भटकत नाही. आता 3 दिवसीय स्वामींची ही उपासना आपल्याला आर्तताने करायची आहे. अर्थात जीवापाड लागलेली ओढ किंवा अत्यंत व्याकुल होऊन मारलेली हाक. नामस्मरण करतो तेव्हा होटांनी नाम घेत नाही, तर काळजात एक प्रकारची तडफड असावी. जसा मासा पाण्याबाहेर काढल्यावर पाण्यासाठी तडफडतो, तशीच तडफड भक्तांच्या मनात देवाच्या नामासाठी असणे म्हणजे आर्तता. जळ चरापासी काय उरली शुद्धी, तेशी माझी बुद्धी झाली देवा. पाण्याबाहेर काढल्याला माशांची जशी अवस्था होती तशीच माझी तुझ्याविन झाली आहे. जेव्हा मासोळीला पाण्याच्या बाहेर काढतो ती तडफडती, तशीच देवाकरता माझी तडफड सुरू झाली आहे. आर्तता म्हणजे जेव्हा आपण आपल्याला हे जाणून घेतो की आता माझ्या हातात काहीच नाही, आता फक्त देवच मला वाचवू शकतो. जेव्हा आपण पूर्णपणे हताश होऊन देवाला शरण जातो तेव्हा आपल्या नामात आर्तता येते. 3 दिवसाच्या उपासनेत आर्तता कशी आणायची? तर फक्त यंत्रसारखे नाव घ्यायचे नाहीये. श्री स्वामी समर्थ हे 108 वेळा मोजण्यासाठी म्हणण्यापेक्षा स्वामी तुम्हीच माझे सर्वस्व आहात या भावनेने 5 वेळा म्हटलं तरी चालेल.
जप करताना मनात अशी भावना ठेवायची आहे की तुम्ही स्वामींच्या चरणाशी बसून त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलत आहात. शरणागती स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून मी खूप सामान्य आहे आणि मला तुमची गरज आहे हे मान्य करणेच म्हणजे आर्ततेची सुरुवात होती. कन्या सासुरासी जाये मागे परतोनी पाहे, जशी मुलगी सासरी जाताना व्याकुळ होऊन मागे वळून वळून आपल्या माहेराकडे बघते, तशीच ओढ मला आता तुझी लागली आहे. तुम्ही जेव्हाही नामस्मरणाला बसाल तेव्हाही व्याकुळता मनात आणून पहा. 3 दिवसात तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. तुमचं मन तुम्हाला सांगेल की नक्कीच मला या 3 दिवसाच्या उपासनामध्ये काय मिळालं मी ह्याची वर्णनसुद्धा करू नाही शकत. पण प्रत्येक याच्यामध्ये आतरता, व्याकुळता, स्वामींना भेटायची इच्छा, स्वामींना आपल्या जवळ आणायची इच्छा, आपण स्वामींजवळ जायची इच्छा जेव्हाही आपल्या मनामध्ये उत्पन्न होऊन जाईल, प्रकट होऊन जाईल, तेव्हा स्वामींशी भेटायला ही आर्तता तुम्हाला कधी थांबवू नाही शकणार. जेव्हा ही आर्तता येऊन गेली तर नक्कीच तुम्ही स्वामींशी भेटाले, तुमचा स्वामींशी साक्षात्कार होऊन जाईल फक्त 3 दिवसामध्ये. जर स्वामींशी साक्षात्कार करायचा आहे तर या गोष्टी नक्कीच आपल्या मनामध्ये ठेवा, आपल्या जीवनामध्ये आणा आणि स्वामींचं सचेतन रूप समोर आणा आणि स्वामींचे दर्शन करून स्वामींचा साक्षात्कार करा. तर हीच 3 दिवसीय उपासना आहे आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फरक दिसायला लागेल. मला मराठी येत नाही, जर याच्यात काही बोलताना चुकलं असेल तर क्षमा प्रार्थी आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.